मनोज जरांगे पाटलांसारखं नेतृत्व शेतकरी जातीत आताच्या पिढीत का जन्माला आलं नाही, अशा अनेक कमेंट्स मला व्हिडिओच्या खाली येतात, तर त्याचं उत्तर मी आज देण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की मनोज जरांगे आता हे काय फक्त नाव राहिलेलं नाहीये, तर मनोज जरांगे अन्यायाविरुद्ध कसं लढावं आणि न्याय कसा मिळवून घ्यावा याचं एक उदाहरण झालेलं आहे. अंतरवाली सराटीसारख्या सामान्य घरात सामान्य गावात जन्मलेला माणूस मुंबईच्या राजसत्तेला हादरून सोडतो. एवढंच काय तर मुख्यमंत्र्यांना आपल्या सभास्थळी बोलून आपल्या करोडोंच्या संख्येने असलेल्या मराठा समाजाला न्याय मिळवून देतो किंवा न्याय मिळवून द्यायला सरकारला भाग पाडतो. अशा पद्धतीचं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील आहे. आता हे मनोज जरांगे पाटलांसारखं नेतृत्व शेतकरी समाजामध्ये का निर्माण झालं नाही? आता मराठा हा एक समाज झाला किंवा एक जात झाली, परंतु शेतकरी हे 18 पगड जातीमध्ये आहेत, परंतु ते विभागलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये मनोज जरांगे पाटील का जन्माला आले नाहीत? मुळामध्ये शेतकरी नेते नाहीत का? तर भरपूर शेतकरी नेते आहेत, परंतु शेतकरी नेत्यांमध्ये मनोज जरांगे पाटलांमध्ये फरक तो काय आहे? तर मनोज जरांगे पाटील जेव्हा आंदोलन करतात ते लोकांसमक्ष आंदोलन करतात. जेव्हा त्यांच्याकडे कुठलं शिष्टमंडळ भेटायला येतं त्यावेळेस ते बंद दाराआड पुढे एक मागे एक अशा पद्धतीच्या चर्चा करत नाहीत. त्यावेळेस ते सरळ म्हणतात की माईकमध्ये बोला, कॅमेऱ्यासमोर बोला आणि नसं बोलायचं नसेल तर उठा आणि तुमच्या घरी जा. अशा पद्धतीची भाषा वापरल्यामुळं मराठा समाजाला ज्या नेतृत्वाची अपेक्षा होती आणि जसं नेतृत्व हवं होतं तसं नेतृत्व मराठा समाजाला मिळालं. दुसरा मुद्दा म्हणजे त्या माणसाची राजकीय कुठलीच इच्छाशक्ती नाही आहे. तो माणूस घरचा खूप फाटका आहे, परंतु समाजाप्रती प्रामाणिक आहे. त्यामुळं त्या माणसाला समाजानं डोक्यावर घेतलं आणि समाजानं त्या माणसावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला त्या माणसानं तडा जाऊ दिला नाही आणि आतापर्यंत आजपर्यंत ती लढाई त्यांनी लढली आणि समाजाला न्याय मिळवून दिला. परंतु या उलट शेतकरी नेते काय करतात, एक तर शेतकरी मोठ्या प्रमाणात आंदोलन करत नाहीत, आंदोलनामध्ये सहभागी होत नाहीत, कारण की शेतकरी फक्त शेतमाल विकत असतानाच ते एक शेतकरी असतात. जेव्हा त्यांना भाव मिळत नाही तेव्हाच ते शेतकरी असतात. बाकी इतर वेळेस ते मराठा असतात, कुणबी असतात, माळी असतात, कोळी असतात, आगरी असतात, साळी असतात, भंडारी असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या जाती त्यांच्या असतात. परंतु शेतकरी जात म्हणून ते एकत्र यायला तयार नाहीत. ते जर शेतकरी जात म्हणून एकत्र आले आणि त्यांच्यासाठी जर मनोज जरांगे पाटलांसारखा एखादा शेतकऱ्यांमधला नेता जर निर्माण झाला तर या दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडण्याची ताकद एका दाण्याच्या हजार दाणे करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये आहे. परंतु दुर्दैव शेतकऱ्यांचं की शेतकऱ्यांचे नेते सुद्धा सातत्यानं मॅनेज होत आलेत हे मला म्हणावं लागतं आणि कुठेतरी शेतकऱ्यांचा सुद्धा त्या नेत्यांना प्रतिसाद सुद्धा कमी मिळतोय, हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेतकरी नेत्यांनी शेतकऱ्यांच्या समक्ष चर्चा करणं, शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करणं आणि ज्या काय वाटाघाटी असतील आंदोलनाच्या XYZ त्या शेतकऱ्यांच्या समोर करणं हे गरजेचं आहे. त्यावेळेस शेतकऱ्यांचा विश्वास शेतकरी नेत्यांवर होईल आणि त्यावेळेस शेतकरी आंदोलन मोठं होईल. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आमचं आता सध्या कसं झालंय, तुमच्या सोयाबीन कापसाला भाव नाही म्हणून तुमचा एक अकोल्याचा रवी महानकर नावाचा शेतकरी खामगावच्या बाजार समितीत येतो, सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून आपली सोयाबीन रस्त्यावर सांडतो, हातामध्ये कोयता पिस्तूल घेतो, सरकारचा निषेध करतो, परंतु बाकीचे फक्त फार फार तर बघतात किंवा टाळ्या वाजवतात, दुसरं काहीच आम्ही करत नाही. संत्र्याची निर्यात होत नाहीये कारण की तिकडच्या बांगलादेश सरकारनं 88 रुपये प्रति किलोला कर लादलाय, कांद्याची निर्यात बंदी लादली आहे, 4000 रुपयाचा कांदा 1200 रुपये क्विंटलवर आलेला आहे. आम्ही बोलायला तयार नाही. आमचे द्राक्ष गेले, आमचा डाळिंब गेला, आमचं धान गेलं, आमचे पिकं गेले, आम्हाला पीक विमा नाही, आम्हाला कर्जमाफी नाही, आम्हाला आमचे शेतं खरडून गेलेत, कोरडा दुष्काळ, ओला दुष्काळ, अनेक संकट आहेत, आम्हाला काहीच नाही. परंतु एकीकडं आमच्या सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000-6,500 मिळणारा भाव या सरकारच्या धोरणामुळे 4,500 झाला आणि सरकार म्हणतंय की मोदीचा हप्ता घ्या, शिंदेचा हप्ता घ्या, 2-2 हजाराचे चॉकलेट आम्हाला दिल्या जात आहेत आणि क्विंटल मागं आमचे 2-2 हजार रुपये आणल्या जात आहेत. हे खूप दुर्दैव आहे आणि म्हणून आपल्या शेतकरी समाजानं एकत्रित होणं गरजेचं आहे. आपण 18 पगड जातीमध्ये विभागलेले आहोत, आपल्याला सगळ्यांना शेतकरी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढणं गरजेचं आहे. जर तुम्ही लढणार नाही तर तुम्ही संपल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून जात पात, धर्म, पंथ, पक्ष बाजूला ठेवा, शेतकरी ही एक जात आपली ठेवा आणि ती शेतकरी जात ठेवून आपण पुढे येऊन लढलं पाहिजे, तेव्हा कुठेतरी आपल्यामध्ये एखादा मनोज जरांगे पाटील सुद्धा जन्माला येऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.